बँकेच्या जप्तीची कारवाई टाळण्यासाठी 1,70,000 रुपयांची लाच, इंडियन बँकेचा कायदा सल्लागार जाळ्यात, सीबीआय पथकाची कारवाई. थकीत कर्जापोटी बँकेकडून घरावर होणारी जप्तीची कारवाई पुढे ढकलण्यासाठी तक्रारदाराकडून 1,70,000 रुपयांची लाच स्वीकारताना कोल्हापूर येथील इंडियन बँक शाखेतील पॅनेलमधील कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विजय तुकाराम पाटणकर यांना सीबीआय लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी रात्री अटक केली. दरम्यान संशयित ॲडव्होकेट पाटणकर यास न्यायालयात हजर केला असता एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की तक्रारदाराने इंडियन बँक कोल्हापूर शाखेतून 5.5 कोटी रुपयांचे कर्ज घेतलं होतं. सदरचं कर्ज थकबाकीत गेल्याने बँकेने जप्तीच्या कारवाईबाबत नोटीस पाठवली होती. मात्र तक्रारदाराने आपल्या घरी शुभकार्य असल्याने सदर जप्तीची कारवाई पुढे ढकलण्यात यावी अशी विनंती कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट पाटणकर यांच्याकडे केली होती. त्यावर पाटणकर यांनी कारवाई पुढे ढकलण्यासाठी 2.5 लाख रुपये लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 1,80,000 रुपये देण्याचं ठरलं. त्यानंतर तक्रारदाराने या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. परंतु राष्ट्रीयकृत बँकेच्या पॅनेलवरील वकिलाविरुद्ध तक्रार असल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुण्यातील सीबीआय कार्यालयास माहिती कळवली होती. त्यानंतर तक्रारीची पडताळणी करून तातडीनं सापळा रचण्यात आला. मंगळवारी रात्री ॲडव्होकेट पाटणकर यांच्या भारत दूरसंचार निगम कार्यालय परिसरातील ऑफिसमध्ये 1,70,000ची लाच स्वीकारताना ॲडव्होकेट पाटणकर यांना रंगेहात पकडण्यात आलं. आज न्यायालयात हजर केला असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.